आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Karad नगर परिषदेसमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणाला उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे सातारा जिल्हा समन्वयक माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. त्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी असेल अशी ग्वाही कॅप्टन इंद्रजीत गुजर यांनी दिली आहे. कराड नगर परिषदेमधील अठ्ठ्याहत्तर कर्मचारी जे आहेत ते सध्या आमरण उपोषणाला बसलेत. आजचा उपोषणाचा तिसरा दिवस होता.
अठ्ठ्याहत्तर कामगारचा जो प्रश्न आहे सफाई कामगारांचा, आज त्यांचं उपोषण तिसरा दिवस उपोषणाचा आहे. आणि जे आपले बांधव उपोषणाला बसले त्यांचे आता त- पहिल्यांदा तब्येतीकडे लक्ष दिले पाहिजे प्रशासनानं, कारण त्यांची तब्येत आज तिसरा दिवस आहे, त्यांना विकनेस आलेला आहे. तर आज आमचे उपशहर प्रमुख आणि जय सूर्यवंशी यांनी आपल्याला सांगितलेले युद्ध उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे कुठल्या स्टाईलनं आंदोलन करतील, जर हे आपल्या ह्या गोष्टी त्यांच्या पाठीशी आहे. आम्ही सगळे पूर्ण उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे पूर्ण यांच्या सगळ्या उपोषणा उपोषण असू द्या किंवा त्यांच्या मागण्या आहेत या कशा पूर्ण होतील आणि आचारसंहिता त्या लागण्याची लागण्याच्या आधी हे सगळं झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि सी ओ तहसीलदार प्रांत यांना आम्ही जाऊन भेटणार आहोत, कारण ते अजून त्यांनी सुद्धा दखल घेतलेली नाही आहे. आणि सर्व राजकीय पक्ष हे आपले बांधव आहेत कराडातले, हे आपल्या गावातले हे सगळे बांधव भगिनी आहेत, यांचं याच्यात राजकारण नाही. ह्या प्रत्येक हे आपला बांधव आहे, त्यामुळं सत्ता जरी असू द्या, आम्ही विरोधी असू द्या असू द्या, त्यांनी हा पहिला प्रश्न सोडवला पाहिजे आणि मग बाकीचं राजकारण आपण बाहेर करतोच, त्याचा प्रश्न. हे आपले बांधव आहेत, हे कराड, आपण सुद्धा कराडमधला आहोत आणि अठ्ठ्याहत्तर कामगारांचा हा प्रश्न लगेच सगळ्यांनी मिळून ते सोडवला पाहिजे आणि लवकरात लवकर ते आचारसंहिता आधी झाला पाहिजे. आणि आम्ही सुद्धा सत्ताधारी जे आमचे मित्र आहेत, आता विरोधी असे आमचे मित्र आहेत त्यांच्याशी आम्ही बोलू की हे लवकर आपले बांधव आहेत, त्यांचं काम झालं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि हे सगळ्यांचा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि जर कोणी काय याच्यात दखल घेतली नाही तर आमच्या स्टाईलनं, शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोक्ष मोक्ष न लावता याचा निर्णय न घेतला तर अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जाहीर इशारा आपण नगरपालिकेला देण्यात येतोय की उद्धव साहेब ठाकरे गटाकडून जे इशारा असतो तो अंतिम असतो, याची दखल घ्यावी, अन्यथा या शिवसेनेच्या स्टाईलने उत्तर देण्यात देण्यात द्यावं लागेल.
विनाकारण वयस्कर लोक इथं बसलेले आहेत. या कराड शहराची त्यांनी एवढी मोठी सुविधा, स्वच्छता राखणे, सगळे स्वतःहून काम करणे, स्वतःचे घर सांभाळल्या ते नगरपालिका सांभाळली. कराड शहराला नावलौकिक करण्यासाठी एवढं मोठं योगदान त्यांचं होतं, तरी सुद्धा या लोकांना जर रस्त्यावर बसावं लागत असेल तर कराडकर सामान्य नागरिकांनी याची दखल घ्यावी. या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी कराडकरांनी शंभर टक्के उभं राहावं, एवढंच फक्त सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कराड नगर परिषद कराड कराडचे सर्व सफाई कर्मचारी इथे उपोषणाला बसलेले आहेत. जसं सरकारनं लाडकी बहीण योजना काढलेली आहे तसं या लाडक्या बहिणींकडे एकदा बघावं त्यांनी. या आपल्या बहिणी आमरण उपोषण करत आहेत. जसं पंधराशेची गरज नाही आम्हाला, फक्त या लाडक्या बहिणीकडे बघून त्यांच्या उपोषणाला लवकरात लवकर सरकारनं दाद घेऊन हे उपोषण थांबवावं व त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असं जाहीर आवाहन आम्ही सरकारला करत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कराड गट यांच्या पाठीमागे कायम कायम सोबत राहील यांच्या. आणि जर या उपोषणाला थांबवून त्यांनी योग्य तो निर्णय जर नाही घेतला तर कराड नगरपालिकेला व पूर्ण सरकारला जे काही अल्टिमेट असेल ते दोन दिवसात असेल, तिसऱ्या दिवशी पूर्ण कराड शहरात या उपोषणाचा उद्रेक होईल एवढीच एक इशारा मी पूर्ण सरकारला व नगरपालिकेला देतो. आणि लवकरात लवकर यांचा विचार करून, कारण की तुम्ही जर अवस्था बघितली तर एक ही महिला अशी नाही की सगळ्या वय वयोवृद्ध महिला आहे तिथं, आणि त्यांचा लवकरात लवकर विचार करावा. या सगळ्या लाडक्या बहिणीच आहेत तुमच्या, सरकारनं लवकरात लवकर यांचा विचार करून यांच्या उपोषण थांबवावं एवढीच मी सरकारला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.